सोलापूर टू पंढरपूर रूटवरती, स्पेशली सोलापूरहून काल आपला उद्योग मंथन कार्यक्रम तिथे होता. टेक्स्टाईल डेव्हलपमेंट फाउंडेशननी आपला एक प्रोग्राम आयोजित केला होता, छोटा होता, मिनी उद्योग मंथन म्हणून. आणि आता मी चाललो आहे पंढरपूरला माऊलींचं दर्शन घ्यायला. ॲक्च्युली कार्यक्रम असल्यामुळे दोन तीन दिवस स्पेशली तुळजापूर, मग अक्कलकोट स्वामींकडे गेलो होतो, त्यानंतर गाणगापूर दर्शन करून काल सोलापूरचा प्रोग्राम, आता पंढरपूरला माऊलींच्या चरणी त्यांचा आशीर्वाद घेणार, त्यांच्या चरणी डोकं टेकवणार आहे, मग नंतर रिटर्न टू नगर. कारण आपला सव्वीस जानेवारी रोजी आपला नगरला उद्योग मंथन कार्यक्रम आहे. सो ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा असतो त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आहे. तुम्हाला तर माहिती असेलच, कारण यार एवढे दिवस तुम्ही लाईव्ह बघताय मला म्हटल्यावरती तुम्हाला हे माहिती असेल, पण स्पेशली ज्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी सांगतो. उद्योग मंथन कार्यक्रम असतो की कोणते कोणते बिझनेस आपण महाराष्ट्रामध्ये सुरू करू शकतो, कोणत्या बिझनेसला स्कोप आहे, कशाला डिमांड आहे, कशाला फ्युचर आहे, काय करायला हवं, काय नाही करायला हवं. तुम्ही जर काही यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर काही आयडियाज बघितले असतील तर त्यातली बेस्ट आयडिया कोणती आहे, हे करायला पाहिजे का, तो बिझनेस तुम्हाला सूट करेल का, यासारख्या असंख्य प्रश्नांची उत्तर देणारा कार्यक्रम म्हणजे उद्योग मंथन कार्यक्रम. अनेक लोकांनी, सगळ्यांनी नाही म्हणणार मी, शंभर टक्के सगळे लोक नाही करत, पण अनेक लोकांनी उद्योग मंथनमधून प्रेरित होऊन नंतर स्वतःचे बिझनेस सुरू केलेत, सुरू करतायत, काही लोकांच्या प्रोसेस चालू आहेत, कारण कन्सेप्ट क्लिअर होते. उद्योग मंथन म्हणजे काय की बा सर आम्हाला काहीतरी डोक्यात चाललं होतं पण पुढे निर्णय होत नव्हता, तर हा निर्णय घेणारा कार्यक्रम आहे, राईट. उद्योग मंथन कार्यक्रम सव्वीस जानेवारीला आहे, सकाळी नऊ वाजता सुरू होईल, संध्याकाळी साधारणतः सहा वाजेपर्यंत संपतो. त्या दिवसाचा चहा, नाश्ता, जेवण सगळं फीजमध्ये इन्क्लूड असतं. प्रदीप झिरपे सरांनी विचारलं की फीज किती आहे, त्या कार्यक्रमाच्या फीज चोवीसशे पन्नास रुपये असतात. आपली फिक्स फी आहे, म्हणजे मला वाटतं की काही महिन्यांपासून आपली फी तीच आहे. चोवीसशे पन्नास रुपये प्रति व्यक्ती चार्जेस असतात. अनेक लोक जोडीने येतात, नवरा बायको येतात, खूप छान, कारण त्यांचं म्हणणं असं बिझनेस जर फॅमिलीने करायचं आहे तर नेहमी म्हणतो की सगळे जर आलात तर खूप छान. मित्र येतात काही लोक, काही जण पार्टनर्स जॉईन करतात, का तर कन्सेप्ट क्लिअरेशन खूप मोठं आहे. म्हणजे आता बऱ्याच लोकांना असं वाटतं, मी नेहमी एक सांगतो की सर चोवीसशे पन्नास लय होतात राव एक दिवसाच्या कार्यक्रमासाठी. मी म्हणतो पुढचे जर लाखो वाचवायचे असतील ना तर ही इन्व्हेस्टमेंट नंतर कमी वाटेल जेव्हा उद्योग मंथन संपेल. कारण कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कसं काढलं पाहिजे, मार्केटिंग कसं केलं पाहिजे, सुरुवात कुठून केली पाहिजे, समजा पैसे कमी असतील आमच्याकडे तर अशा वेळेस आम्ही काय केलं पाहिजे, या सगळ्या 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 प्रश्नांची उत्तर उद्योग मंथनमध्ये. आणि मोर कस्टमायझेबल प्रोग्राम आहे, म्हणजे हा प्री रेकॉर्डेड आणि थेरॉटिकल कार्यक्रम नाही आहे, प्रॅक्टिकल ऑन ग्राउंड कंडिशन. जसं एक्झाम्पल मी सोलापूरमध्ये आहे, तर सोलापूरमध्ये रॉ मटेरियल मिळत असेल, कांदा मिळत असेल किंवा डाळिंब मिळत असेल, तर मग आता जर मी सोलापूरमध्ये मोहोळमध्ये असेल तर मग मला इथे कम्फर्टेबल कोणता बिझनेस राहील, किंवा मग एखादं रॉ मटेरियल माझ्या भागात नाही मिळत सर, ते बाहेरून मला आणून प्रोसेस करून मला धंदा करता येईल का, या प्रश्नाचं उत्तर मिळतं उद्योग मंथनमध्ये. किंवा तुमचा ऑलरेडी एक्झिस्टिंग बिझनेस चालू आहे, समजा तुम्ही दुकानदार आहात, तुम्ही व्यावसायिक आहात, तुम्ही नोकरदार आहात आणि तुमच्या डोक्यात आहे की आता सर माझा पहिला धंदा सांभाळून मला दुसरा बिझनेस करायचा, इन that केस उद्योग मंथन आहे, कारण त्याचंही उत्तर मिळतं. सो तुम्हाला माझ्याकडून भरपूर सारी माहिती जी मिळवली जाते ती बिझनेस कसा सुरू करावा याविषयी तर आहे, पण कोणता बिझनेस तुम्हाला कम्फर्टेबल राहील ना याचं खरं उत्तर उद्योग मंथनमध्ये मिळतं. त्यामुळे ज्यांना इंटरेस्ट असेल, येत्या रविवारी कार्यक्रम आहे, आज मंगळवार आहे, सत्तर ॲडमिशन मॅक्झिमम आपण घेतो. कमी लोक जेवढे असतील तेवढा आनंदच आहे, तो काही इश्यू नाही. पण जे लोक येतील, माझं मॅक्झिमम हॉलची कॅपॅसिटी सत्तर लोकांची आहे. अहिल्यानगर सिटीमध्ये कार्यक्रम आहे, जुनं अहमदनगर, आताचं अहिल्यानगर शहरामध्ये तपोवन रोडवरून आपला जिथे चावडीचं ऑफिस आहे तिथेच आपला बेसमेंट फ्लोअरला, आपल्या ग्राउंड फ्लोअरला हा प्रोग्राम असतो. त्यामुळं लोकेशन सिटी वाईज आहे, तुम्ही रेल्वेने येऊ शकता, बसने येऊ शकता किंवा तुम्ही अगदी स्वतःच्या ओन व्हेकलने पण येऊ शकता. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तरवरती फोन करा. आमच्या टीमशी कॉर्डिनेट करून इमिजिएट आत्ता ॲडमिशन कन्फर्म करा. व्हाय इमिजिएट? कारण मग नंतर नंतर तुम्ही शेवटी करायला गेलात तर मग सीट्स फुल झालेल्या असतात आणि आता उद्योग मंथन थेट दोन महिन्यांनी होईल. आपण दोन हजार पंचवीसमध्ये कोणते बिझनेस सुरू करू शकतो याचा अपडेटेड नॉलेज जर हवं असेल आणि जो बिझनेस आयडिया तुम्ही ऑनलाईन बघताय त्याचं तुम्हाला कम्फर्टेबली ते कनेक्ट होईल की नाही या प्रश्नाचं उत्तर जर हवे असेल तर उद्योग मंथन कार्यक्रम ग्रेट आहे, राईट? सो विचार करा, लवकरात लवकर निर्णय घ्या. आणि महाराष्ट्रातून कुठूनही असाल, म्हणजे चंद्रपूरहून असाल किंवा नागपूरहून असाल, मुंबईवरून असाल, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्र सोडून द्या कर्नाटकमधून, आणि ज्यांना हे मराठी किंवा हिंदी कळते ती लोकं आसपासच्या राज्यांमधून पण हा कार्यक्रम स्पेशली ऐकायला, बघायला, समजून घ्यायला येतात. आणि हे सेमिनार किंवा लेक्चर नाही आहे, हे ॲक्च्युअली डिसिजन मेकिंग प्रोग्राम आहे. म्हणजे इथे येऊन तुम्हाला डिसिजन घ्यायचं की आता हा बिझनेस आमचा फायनल झाला तर आणि तरच मी सुट्टी देतो. सगळ्यात महत्त्वाचं समजून सांगतो. म्हणजे उगाचच तुम्ही आला तर माझं दिवसभर लेक्चर ऐकलं, मोटिवेशन झालं. माझ्याकडे मोटिवेशन वगैरे काही मिळत नाही. We are very clear and specific. हा मोटिवेशनल सेमिनार नाही आहे, हा प्रॅक्टिकल ऑन ग्राउंड प्रोग्राम आहे की आपल्याला ॲक्च्युअल कोणता बिझनेस केला पाहिजे आणि जर तुमच्याकडे खिशात पैसे असतील तर काय, पैसे नसतील तर काय, दोन्ही कंडिशन. किंवा सर माझ्याकडे पाचच लाख रुपये आहेत आणि मग त्यामध्ये मी काय करायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर जर हवं असेल तर उद्योग मंथन कार्यक्रम, राईट? सो हे मोटिवेशन नाही की हा तुम्ही तुमच्या पायावरती उभे राहा, करोडो रुपये काम, हे असलं काही नाही आहे उद्योग मंथन. उद्योग मंथन one two three four business, या बिझनेसला एवढी इन्व्हेस्टमेंट आहे, याला एवढा स्कोप, याला एवढं डिमांड आहे, मग ते तुम्हाला करता येईल का याचं उत्तर असतं, राईट? कार्यक्रमाची फी एका दिवसाची एका व्यक्तीची इन्व्हेस्टमेंट आहे चोवीसशे पन्नास रुपये प्रति व्यक्ती. त्या दिवशीचा चहा, नाश्ता, जेवण, सकाळचा नाश्ता, संध्याकाळचा चहा सगळं त्यामध्ये आहे. ही इन्व्हेस्टमेंट यासाठी शब्द वापरतोय कारण पुढे जे लाखो करोडो लावायचे त्यासाठी एखादा व्यवसाय जे तुम्हाला वाटत असतं किंवा तुम्ही आपल्या बरे आपण बरेच जण काय करतो, यूट्यूबवर रॅन्डम व्हिडिओ बघतो, आणि खरंच त्या व्यवसायामध्ये ती परिस्थिती आहे का याबद्दलचं रिव्हर्स अनालिसिस आपल्याकडे नसतं. उद्योग मंथन ते रिव्हर्स अनालिसिस शिकवतं की एखादा बिझनेस वेगळ्या चष्म्यातून किंवा नजरेतून, ज्याला त्यातला माहिती आहे त्या नजरेतून जर बघितला तर परिस्थिती काहीतरी वेगळी असू शकते, खरं आहे की नाही? सो जर त्या पद्धतीने जर विचार करत असाल तर डेफिनेटली आपला बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर या कॉल सेंटर नंबरला फोन करा, तुमचं ॲडमिशन इमिजिएटली कन्फर्म करा. सत्तर ॲडमिशन्स मॅक्झिमम आहेत, माहिती आहे आता मोस्ट ऑफ the seats भरत आले असेल टीमला, कारण मी नेमका दोन तीन दिवस बाहेर आहे. पण बऱ्याच वेळा तक्रार करतात लोक की आम्ही तुमचं यूट्यूब चॅनल फॉलो केलं आहे पण मग आम्हाला उद्योग मंथनची माहितीच नव्हती वगैरे वगैरे वगैरे. कालचाही सोलापूरचा टेक्स्टाईल डेव्हलपमेंट फाउंडेशनचा कार्यक्रम आपला एक उद्योग मंथनचा पार्टिसिपेंट होता, त्यांनी सोलापूरवाल्यांना रिकमेंड केलं की हा कार्यक्रम खूप छान आहे, तुम्हाला जर तुमच्या इथे करता आला तर आयोजित करा. सो त्यामुळे मग त्यांनी इथे टेक्स्टाईल डेव्हलपमेंट फाउंडेशननी तो कार्यक्रम घेतला होता. बरीच लोक रिकमेंड करतात लोकांना की तुम्ही एकदा जाऊन या, हा कार्यक्रम अटेंड करून या, कारण हा I opener programme म्हणजे आपण आपल्या भ्रमात असतो ना की आपल्यालाच आपलं वाटत असते की हा माझी इच्छा आहे, मला काहीतरी सुरू करायचं होतं, पण तुम्ही एखाद्या व्यवसायासाठी पात्र आहात का असा कधी प्रश्न तुम्हाला कोणी विचारला नसेल, किंवा तुम्हाला वाटलं तुमची इच्छा आहे, तुम्हाला नोकरी सोडायची होती आणि तुम्हाला धंदा सुरू करायचं, सगळं तुमचंच आहे, पण खरंच तुम्ही जे प्रोडक्ट निवडलाय, जो बिझनेस निवडलाय त्याची मार्केटला गरज आहे का, या प्रश्नाचं उत्तर जर प्रामाणिकपणे शोधायचं असेल तर उद्योग मंथन कार्यक्रमाचं बेस्ट आहे. कन्सेप्ट लक्षात आले? If you are interested, again me repeat करतो, चोवीसशे पन्नास रुपये इन्व्हेस्टमेंट आहे, per person आहे, एक दिवसाचा प्रोग्राम आहे आणि आपला कॉल सेंटरचा नंबर सांगतोय बहात्तर बहात्तर नऊशे एकाहत्तर नऊशे एकाहत्तर. इमिजिएटली फोन करा. विचार करत बसल्याने कधी बिझनेस होणार नाही. पावलं उचलायची असेल आणि ॲक्शन मोडमध्ये यायचं असेल तर उद्योग मंथन कार्यक्रमाला मजा येईल. सो मी तुमची सगळ्यांची वाट बघतोय सव्वीस जानेवारीला सकाळी नऊ वाजता, संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम संपेल. धन्यवाद.